या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, दुसरी बोट या ठिकाणी आलेली आहे. पहिली जी बोट होती तर या ठिकाणी पाहू शकतो आपण जे राहेरी गाव आहे त्या गावाच्या दिशेने गेलेली आहे आणि या ठिकाणी दुसरी बोट या ठिकाणी आलेली. पाहू शकतो या ठिकाणी समोर बोटमध्ये जर बघितले तर आपण या ठिकाणी प्रवासी पाहू शकतो आणि जवळपास ह्या बोटमध्ये 4 बाईक या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आपण बघतोय समोर कशा पद्धतीने बोटमधून खाली ह्या उतारल्या जातात बाईक.
गाड़ी छोड़ के आना पड़ेगी.
हाँ?
गाड़ी पे लेके दोनों.
ये दोनों देंगे अपन देंगे.
ओ, नहीं, तुम गाड़ी लेके जाओ भाई, मेरा मूड नहीं है पकाना.
आणि त्या साईडला जर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो समोर आपण ते राहेरी बाणेगावचा जो किनारा आहे त्या किनाऱ्यावरती पण पाहू शकतो आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी पण एक बोट आहे आणि त्या ठिकाणी पण प्रवासी बाणेगावमध्ये येण्यासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि समोरच पाहतोय आपण कशा पद्धतीने बाईक बोटमध्ये घेतल्या जातात पाहतोय आपण.
ए, दोन गाड्या गेल्या ना का? एक होती तिकडचे पाणी उधार ती एक मित्र एक.
बघितले आपण अशा चार गाड्या एका बोटमध्ये या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत.
बाई जाय तू. बस ही वर इथं सावलीत. अरे सावलीत बस ना इकडे होईन तू.
त्याला काय लगे आता एवढं ऊन लगे.
रसीच्या साह्याने आपण या ठिकाणी जर बघितलं, रसीच्या साह्याने अशी ही बोट या ठिकाणी त्या ह्या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावरती बोट नेली जाते. मित्रांनो, खूप जागेवर जर बघितलं आपण या ठिकाणी इंजिनच्या साह्याने या ठिकाणी बोट चालू असतात आणि या ठिकाणी जर बघितलं रशीच्या साह्याने बोट म्हणजे बाणेगाववरून राहेरीकडे जातात आणि राहेरीवरून बाणेगावकडे गोदावरीचं नदीचं पात्र पार करून या ठिकाणी येतात. मित्रांनो, खूप वर्षापासून या ठिकाणी जर बघितलं म्हणजे शेकडो वर्षापासून अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणजे बोटिंगच्या साह्याने या ठिकाणी हे केलं जातं. या ठिकाणी जर बघितलं, या ठिकाणी दोन बोट आहेत आणि या दोन बोट ह्या दोन गावच्या बोट आहेत. एक बोट आहे राहेरीची आणि एक बोट आहे बाणेगावची. तर या ठिकाणी एक चांगली रोजगार या ठिकाणी या ठिकाणच्या गावकऱ्यांना किंवा या ठिकाणच्या बोटवाल्यांना चांगला रोजगार मिळतो. मित्रांनो, जर बघितलं तर या ठिकाणी एक असा ब्रिज होणं खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणी पुलाची खूप मोठी आवश्यकता ह्या परिसरामध्ये आहे.
म्हणजे ज्या टायमिंगला पावसाळ्यामध्ये खूप पाणी ह्या गोदावरी नदीला येतं त्या टायमिंगला अशा बोट वगैरे टाकल्या जात नाहीत. कारण की या ठिकाणाहून जर त्या गावामध्ये जायचं असेल किंवा गेवराईला बाणेगावच्या लोकांना गेवराईला जायचं असेल तर या ठिकाणावरून खूप कमीत कमी 20 ते 25-30 किलोमीटर अंतरावरून मंगळूरचा बंधारा असेल किंवा शहागड असेल ह्या परिसरामधून ह्या लोकांना प्रवास करण्याची वेळ येते मित्रांनो.
वर इथं सावलीत बस बाई.
कुठं सावली आहे तुला?
इथं बस या झाडाखाली.
इतक्या लांब जा आणि या.
ही वर बस, वर होय तू इथं.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अर्धा घंटा लागणार आहे. काय नाही, कुंभमेळा.